नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर मंडळी, महाशिवरात्र सुरू झालेली आहे. तर सगळ्यात आधी महाशिवरात्रीनिमित्त तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. आणि आजच्या दिवशी, आजच्या दिवसानंतर तुमच्या आयुष्यात काहीतरी चमत्कार घडो हीच सदिच्छा. आणि मंडळी, मला ठाऊक आहे की ही महाशिवरात्र सुरू व्हायच्या आधीपासूनच, काही आठवड्या आधीपासूनच बऱ्याचशा व्हिडिओ रील पसरत आहेत की तुम्ही हा उपाय करा, तो उपाय करा, हे करा, ते करा वगैरे वगैरे इत्यादी. आणि बरीचशी लोकं मला ठाऊक आहेत वर्षानुवर्ष त्यांचे काही ठराविक असे उपाय करत आहेत. तर त्यात मी कुठलाच भर टाकणार नाही आहे, मी काहीही उपाय कर सांगणार नाही आहे. पण एक छोटीशी आठवण करून द्यायला ही व्हिडिओ आहे की जमल्यास देवळात जायला विसरू नका, शिवलिंगवर दूध पाणी जे काही तुम्ही चढवता ते चढवायला विसरू नका, व सफेद फूल वाहायला विसरू नका. हे तर खूप असे नेहमीचेच उपाय आहेत, तर कुठले मी काही वेगळं सांगत नाही आहे. आणि जमल्यास उपवास करा हे सांगेन मंडळी. पण मंडळी, ह्यात एक गोष्ट मात्र मी नक्की सांगेन की जेवढं झेपेल तितकंच करा, उगाचच्या उगाच स्वतःवरती बळजबरी करू नका हे सांगेन. ओम नमः शिवाय मंत्राचा जप नक्की करा हे सांगेन. आणि ते पण जेवढं जमेल तितकंच करा, एकशे आठ वेळा करा चालेल. पण अंत तुम्हाला जर खूप इच्छा आहे की नाही मी अजून केलं पाहिजे, तर थोडं अंतर देऊन अंतर देऊन करा. अर्थात हे जे मला वाटतंय ते मी तुम्हाला सांगते, पण स्वतःवरती बळजबरी कुठच्याही गोष्टीची करू नका हे मात्र मी आवर्जून सांगेन मंडळी. आणि एक गोष्ट मी ह्या दोन गोष्टी अजून थोड्या ॲड करीन माझ्या, की आजच्या दिवशी जमल्यास ना भडक रंगाचे कपडे मंडळी घालू नका, जरा हलक्या फुलक्या रंगाचे कपडे घाला. म्हणजे सफेद, पिवळा, पिवळा म्हणजे पण कुठला माहिती आहे, एकदम तो लाईट पिवळा असा असतो ना, लाईट येलो तो, किंवा स्काय ब्ल्यू कलरचा निळा रंग वगैरे इत्यादी असे हलक्या फुलक्या लाईट कलरचे कपडे घालणं तुम्ही जास्त जरा प्रेफर करा. ते यासाठी सांगते की आजच्या दिवशी इतक्या शक्ती ज्या आहेत ना, आध्यात्मिक शक्ती जागृत होतात ना, की कुठेतरी आपलं शरीर पण जे आहे ना आध्यात्मिक आहे कुठेतरी, तर ते खूपशा शक्तींना या आध्यात्मिक शक्ती ज्या ब्रह्मांडात जागृत झालेल्या आहेत ते घेत असतं, आकर्षित करत असतं. तर तुम्ही जर भडक रंगाचे कपडे घातले तर ते आकर्षित करण्यात खूप थोडं जरा त्रास हो, म्हणजे थोडं अडचणी येऊ शकते. त्यामुळे सांगितलं की आजच्या दिवशी जरा हलक्या रंगाची म्हणजे लाईट रंगाचे लाईट कलर्ड कपडे, क्लोथ्स घाला हे सांगेन मी. दुसरी एक गोष्ट सांगू इच्छिते, आणि हे जर तुम्हाला जमत असेल तरच करा, नाहीतर काहीच हरकत नाही आहे, की महाशिवरात्रीची जी ही रात्र असणार आहे ती अख्खी रात्र जागून काढा. जागून काढून जागून काढणं म्हणजे काय करायचं की व्हिडिओ रील बघायचे, टाईमपास करायचं, टी व्ही बघायचं आहे की काय, असं नाही मंडळी. शांत एके ठिकाणी बसायचं आहे, शांत बसून राहा, डोळे मिटा, ध्यान लावून बसा मंडळी. आणि जेवढं जमेल ना तितका पाठीचा जो कणा आहे, स्पायनल कॉर्ड, तो सरळ ठेवून बसायचा प्रयत्न करा आजच्या दिवशी. हे एक सांगायचं मी, एक ह्या दोन फक्त गोष्टी तुम्हाला सांगेन की एक म्हणजे लाईट कलरचे क्लोथ्स कपडे घाला, आणि एक जमल्यास रात्री जरा जा रात्र जागून काढा आणि शांत ध्यानस्थ बसा. पाठीचा कणा फक्त खूप जेवढं जमेल तेवढा सरळ ठेवा, हे सांगेन मी मंडळी. दुसरं मी यात बाकी काहीच माझे असे उपाय ह्याच्यात सांगणार नाही आहे. आणि एक सांगेन परत व्हिडिओ बंद करायच्या आधी की जेवढं जमेल जेवढं झेपेल तितकंच करा. उगाचच्या उगाच स्वतःवर स्वतःच्या शरीरावरती सक्ती करताय, बळजबरीने करताय असं करू नका मंडळी, हे सांगेन मी. तुम्ही उपवास करत असल्यास एक सांगेन की असं करू नका की तुम्ही अजिबात काहीच खात नाही आहात, काही पाणी देखील पित नाही आहात. मध्ये मध्ये उपवासाचं जे काही खाणं पिणं आहे, फळं वगैरे खात जा. पाणी पित नसाल तर निदान नारळाचं पाणी तरी घ्या, हे सांगेन. उगाचच्या उगाच अजिबातच काही खात पित नाही आहात असं करू नका मंडळी, तुम्हाला ह्याचा त्रास होऊ शकतो. आणि जे मी रात्री जागायचं सांगितलं ते पण जमत असेल तरच करा. उगाच जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय ॲसिडिटी वगैरे होणार असेल वगैरे तर अजिबात हा उपाय करू नका, हे सांगेन. बस इतकंच मला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. धन्यवाद.